समरजीत घाटगे न घाट का न धोबी का असं होणार आहे. या फक्त नगरपालिकेच्या वती झालं, जिल्हा परिषदला काय होणार आहे? जिल्हा परिषदला कोण होणार आहे? पण जिल्हा परिषदले कार्यकर्ते कट्टर कार्यकर्ते आहेत, ते कट्टर कार्यकर्ते कट्टर कार्यकर्ते राहणार आहे. त्यामुळे समरजीत कनी कागलच्या शहरापुरता विषय घेऊन नाही चालला नाही, तालुका बघायला लागेल. तालुक्यामध्ये गडहिंग्लज पण येते आहे, गडहिंग्लज पण त्यांच्या ताब्यातनं गेलेलं आहे, ते पण आता कनी भाजपनं ताब्यात घेतले. म्हणजे भाजपचीच वाट वाढता चालू आहे. गडहिंग्लज नगरपालिका कुणी घेतली ताब्यात आता? स्वाती कोरे, विनय कोरे आणि महाडिक साहेब, मुन्ना महाडिक, म्हणजे ते भाजपकडेच गेलेले आहे. ते क्लिअर झालं परवा. म्हणजे हे सगळं भाजपकडे नेण्याचं काम जे व्हायला लागलं आहे त्यामध्ये समरजीत अडचणीत येणार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.